Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्याच्या पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपल्या सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि गणपती बाप्पाचं विसर्जन करणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर हे बघा, आपण जशी प्राणप्रतिष्ठा गणपती बाप्पाची करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला गणपती बाप्पाचं विसर्जनसुद्धा तितक्याच नियमांनी आणि योग्य रीतीने करायचं असतं. तर ते कसं करायचं, काय करायचं, तिथल्या सामानाचं काय करायचं, गणपती बाप्पाचं विसर्जन करताना कोणता मंत्र म्हणायचा, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर हे बघा, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांच्या घरी आलेले आहेत. कोणी 1.5 दिवसाचा गणपती बसवत असतं, तर कोणी 5 दिवसाचं असतं, कोणाच्या घरी 7 दिवसांचं, तर कोणी संपूर्ण 10 दिवसांचा गणपती बसवत असतो. तर गणपती बाप्पाचं विधिवत विसर्जन कसं करायचं, तर हीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघतो आहे. तर गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशी आपल्याला पंचखाद्यांचा नैवेद्य करायचा असतो. पंचखाद्य म्हणजे कोणते, तुम्ही यूट्यूबला सर्च करा, तुम्हाला नक्की त्याबद्दल संपूर्ण ते कसं करायचं, काय करायचं ही संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर पंचखाद्य हे खारी, खोबरं, त्याचप्रमाणे खवा, खडीसाखर आणि खसखस, तर ह्या 5 खसा हे पंचखाद्य होत असतं. तर यांचा नैवेद्य आपल्याला मुख्यतः गणपती बाप्पाला विसर्जनाच्या दिवशी दाखवायचा असतो. आणि त्यासोबतच मोदकाचा नैवेद्यसुद्धा आपल्या गणपती बाप्पाचे जे सगळ्यात आवडीचे आहेत त्याचासुद्धा नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पाला दाखवायचा असतो. जर पंचखाद्य करणं शक्य नाही झालं किंवा काहींची परिस्थिती नसते तर त्यांनी साधा मोदकाचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. तर या दोन गोष्टींचा नैवेद्य आपल्याला या दिवशी गणपती बाप्पाला दाखवायचा असतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील आपल्याला सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन, तुम्ही जर सकाळी कोणी दुपारी करतं विसर्जन, कोणी संध्याकाळी करतं, ज्याची त्याची विसर्जन करण्याची वेळ ही वेगवेगळी असते. तर त्या दिवशी उठून सकाळीसुद्धा आपल्याला आरती करायची आहे. गणपती बाप्पाला विसर्जनाच्या अगोदर आपण मी जे तुम्हाला सांगितलं पंचखाद्य आणि मोदक यांचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जे काही घरामध्ये तुमच्या होणार आहे, खीरपुरी असो, कोणी पुरणाची पोळी करतं, जे काही तुम्ही करत असाल त्याचा नैवेद्य देखील आपल्याला दाखवायचा असतो गणपती बाप्पाला. त्यानंतर रोज जशी आपण आरती करतो गणपती बाप्पाची, त्याचप्रमाणे आपल्याला त्या दिवशीसुद्धा गणपती बाप्पाची आरती करायची आहे. गणपती बाप्पाची जी काही सेवा तुम्ही करता रोजच्या रोज, काहींच्या सेवा वेगवेगळ्या सुरू आहेत, अथर्वशीर्षाची सेवा सुरू आहे, तर ती देखील झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाला क्षमा प्रार्थना करायची आहे. तर क्षमा प्रार्थना कशी करायची, तर साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही क्षमा प्रार्थना करू शकता की आजपर्यंत मी 10 दिवस मी आणि माझ्या कुटुंबाने जे तुमचं पूजन केलं आहे तर ते हे विघ्न गणपती बाप्पा तुम्ही विघ्न हरता आहात, तुम्ही सुख करता आहात, विघ्न दूर करता, त्याचप्रमाणे माझ्यावरचे आणि माझ्या कुटुंबावरचे सुद्धा विघ्न हे तुम्ही हरण करा आणि माझ्या कुटुंबामध्ये माझ्या घरामध्ये सुख शांती पसरू द्या, कायम आनंदाचं वातावरण राहू द्या. त्याचबरोबर माझ्याकडून किंवा माझ्या कुटुंबाकडून ज्या काही तुमच्या पूजनामध्ये कळत न कळत काही चुका झाल्या आहेत तर त्या सगळ्यांची क्षमा आपल्याला मागायची असते आणि आपल्या ज्या काही इच्छा असतात त्या आपल्याला बोलून गणपती बाप्पाला अशी प्रार्थना करायची असते. त्यानंतर ही सगळं झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पामधले प्राण काढायचे असतात. हे बघा, आपण गणपती जेव्हा स्थापना करत असतो तेव्हा प्राणप्रतिष्ठा जशी आपण गणपती बाप्पाची करत असतो त्यावेळेस त्या मूर्तीमध्ये गणपती बाप्पाच्या प्राण आलेले असतात आणि त्यामुळेच ती गणपती बाप्पाची मूर्ती विसर्जन करण्या अगोदर आपल्याला त्या मूर्तीमधील प्राण काढायचे असतात, हे लक्षात घ्या. तर ते कसे काढायचे, तर आपल्याला आपल्या हातावर अक्षदा घ्यायच्या आहेत, हळद कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला इथे स्क्रीनवर जो मंत्र दिलेला आहे तो मंत्र तुम्हाला गणपती बाप्पाला ते अक्षदा घेऊन हातामध्ये आपल्याला मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर तो म्हणून झाल्यानंतर त्या अक्षदा या गणपती बाप्पाला व्हायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पाला तो प्राण हा काढायचा आहे. या मंत्राचा अर्थ असा होतो की हे गणपती बाप्पा, तुम्ही तुमचं जे काही स्थान आहे, ब्रह्मा विष्णू महेशांचं जिथे स्थान आहे तिथलं तुमचं स्थान, तिथल्या तुमच्या स्थानी तुम्ही जा आणि माझ्या कल्याणासाठी, माझ्या हितासाठी आणि माझ्या कायम कल्याणासाठी, हितासाठी परत वापस या. अशी आपल्याला हा या मंत्राचा अशी या प्रार्थना या मंत्रामधून आपल्याला आपण गणपती बाप्पाला करत असतो. तर अशा प्रकारे आपण गणपती बाप्पामधील प्राण काढल्यानंतर आपल्याला ती गणपती बाप्पाची मूर्ती ही जागेवरून हलवायची आहे, कळस हलवायचा आहे गणपती बाप्पाचा आणि नंतर गणपती बाप्पाची तुम्ही विसर्जनाला तुम्ही मूर्ती नेऊ शकता. आता गणपती बाप्पाची विसर्जनाला मूर्ती नेताना तिथल्या सामानाचं काय करायचं, तर हे बघा, तिथला जो काही कळस असतो तर त्यामधील पाणी हे तुम्ही सगळ्या घरामध्ये शिंपडून द्यायचं आहे आणि उरलेलं पाणी तुळस सोडून तुम्ही इतर कुठल्याही झाडाला ते पाणी टाकू शकता. त्यानंतर गणपती बाप्पाचं जे काही कळसाचं नारळ आहे तर ते कळसाचं नारळ हे तुम्ही घरामध्ये प्रसाद म्हणून सुद्धा खाऊ शकता, पण त्याचं गोडच होईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचं तिखट वगैरे करू नका. शक्यतो प्रसाद हा शक्यतो गोड असतो, त्यामुळे त्याचं गोडच करा. तुम्ही काहीही करू शकता, त्याचं बर्फी करा, लाडू करा, तुमच्या यथाशक्तीनुसार, तुमच्या मनानुसार, पण त्याचं गोड होईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. नाहीतर तुम्ही ते गणपती बाप्पासोबतच विसर्जन केलं तरी देखील चालेल. त्याचबरोबर हे बघा, गणपती बाप्पासमोरील जे काही हळकुंड, सुपारी वगैरे आहे तर ते सुद्धा तुम्ही गणपती बाप्पासोबत विसर्जित करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पाला आपल्याला गणपती बाप्पासोबत सुद्धा आपल्याला शिदोरी बांधून द्यायची असते. हे बघा, आपण घरामध्ये आपले पाहुणे आल्यानंतर आपण पाहुणे जाताना त्यांच्यासोबत जशी शिदोरी देत असतो बघा बांधून, जर पाहुणे हे लांबवरचे असतील तर आपण त्यांच्यासोबत काही ना काही देत असतो बांधून. त्याचप्रमाणे आपल्याला गणपती बाप्पाला सुद्धा तुम्ही काही लाडू द्या, पेढे द्या तुमच्या यथाशक्तीनुसार. तर आपल्या गणपती बाप्पाला आपल्याला शिदोरी बांधून द्यायची असते, हे लक्षात घ्या. त्याचप्रमाणे तिथलं जे काही पत्री वगैरे आहे ते तुम्ही पानं वगैरे तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत, हे लक्षात घ्या. जी गणपतीची छोटीशी मूर्ती तुम्ही गणपती बाप्पासमोर ठेवलेली आहे देवाऱ्यामधली, तर ती तुम्ही देवाऱ्यामध्ये जागच्या जागी ठेवू शकता. अशा प्रकारे आपल्याला तिथल्या सामानाची ही विल्हेवाट लावायची असते. हे बघा, गणपती बाप्पाच्या विसर्जना अगोदर म्हणजे गणपती बाप्पा घरातून जाण्याच्या अगोदर तरी डेकोरेशन आपल्याला काढायचं नाही आहे, नाहीतर काही काही जणांना खूप सवय असते लवकर लवकर उरकण्याची, त्यामुळे गणपती विसर्जनाला वेळ आहे अजून म्हणून ते घरातलं सगळं काही डेकोरेशन काढून ठेवतात. तर अशा प्रकारे काहीही न करता तुम्ही अगोदर गणपती बाप्पा गेल्यानंतर तुम्ही डेकोरेशन काढू शकता किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी काढलं तरी देखील चालेल, पण गणपती बाप्पा जाण्याच्या अगोदर तरी डेकोरेशन काढण्याची घाई आपल्याला करायची नाही, हे लक्षात घ्या. हे बघा, गणपती बाप्पा जात असतात आणि ते आपल्याला अगोदरच का कोणीतरी गेल्याचं हे सगळे नाराज असतात, सगळ्यांना दुःख होत असतं, त्यामुळे डेकोरेशन तरी काढण्याची घाई आपल्याला करायची नाही, हे लक्षात घ्या. गणपती बाप्पा घरामधून गेल्यानंतर आपल्याला तुम्ही ज्या ठिकाणी त्यांचं विसर्जन करतात, नदी असो, तलाव असो, तर त्या ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्हाला गणपती बाप्पाच्या अगोदर आरती करायची आहे. तिथला जो काही प्रसाद आहे तो तुम्ही वाटून देऊ शकता, तिथल्या लोकांना वगैरे संपूर्ण प्रसाद वाटू शकता. आणि त्यानंतर गणपती बाप्पाला आपल्याला आपल्याकडे तोंड करून, म्हणजे गणपती बाप्पाचा आपल्याकडे तोंड राहील अशा स्थितीमध्ये आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती ही पाण्यामध्ये 3 वेळेस बुडवायची आहे. आणि त्यानंतर तुमची जर POPची मूर्ती असेल तर तुम्ही तिथे दान दिली तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. जर शाडू मातीची मूर्ती असेल तर तुम्ही घरीच ती विसर्जित केली पाण्यामध्ये एखाद्या टपामध्ये तरी देखील चालेल. ते पाणी आपल्याला कुंड्यांना, झाडांना टाकून द्यायचं आहे. त्याची जी काही माती आहे ती सुद्धा तुम्ही झाडांना टाकून देऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही घरीसुद्धा गणपती बाप्पाचं विसर्जन करू शकता. जर तुमची POPची मूर्ती असेल तर तुम्ही दान करून दिली तरी देखील चालेल, पण आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती ही अशी अपमान होणार नाही त्याचा गणपती बाप्पाचा जाताना, किंवा अशी वरतून वगैरे कुठून फेकू नका, जेणेकरून त्याचा मूर्तीचा हात पाय वगैरे तुटणार नाही. अशा स्थितीमध्ये गणपती बाप्पाला विसर्जित करू नका, हे लक्षात घ्या. अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पाला निरोप द्यायचा नाही, आपल्याला गणपती बाप्पाचा कुठल्याही प्रकारे अपमान करायचा नाही आहे, हे लक्षात घ्या. हे बघा, आपण 10 दिवस गणपती बाप्पाची अगदी मनापासून ही पूजा आरती वगैरे करत असतो, अगदी उत्साहात 10 दिवस घालवत असतो. आणि आपण या ज्या काही शेवटच्या दिवशी जर काही या चुका केल्या ना तर आपल्याला त्या संपूर्ण पूजेचं फळ हे काहीही मिळत नाही, उलट दोष लागत असतात. त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पाच्या मूर्तीसोबत आपले कोणत्याही प्रकारचं छेडछाड वगैरे होणार नाही, अगदी मानानेच गणपती बाप्पाची मूर्ती आपली विसर्जित होईल. अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती विसर्जन करायची आहे. गणपती बाप्पाला आपल्याला निरोप द्यायचा आहे, हे लक्षात घ्या. जर तुमच्याकडून निरोप देणं नसेल शक्य तर तुम्ही साधं पाण्यामध्ये 3 वेळेस बुडवा आणि सरळ तिथे दान घेणाऱ्या मूर्त्या असतात तर त्यांना दिली तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. त्याचबरोबर त्यानंतर तुम्ही जिथे काही विसर्जित करता तर तिथले लोकंसुद्धा तुम्हाला थोडी माती देत असतात बघा, तर ती माती आपल्या घरी आणून, तर तेथील माती आपल्या घरी आणून आपल्याला तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली म्हणा किंवा वडाच्या झाडाखाली म्हणा, तुमच्या अंगणामध्ये जर असतील तर तिथे तुम्ही ती माती ठेवू शकता, जिथे किंवा देवाऱ्यात जरी ठेवली तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. तर अशा ठिकाणी तुम्ही ती माती ठेवू शकता. जर तुम्हाला ते शक्य नाही आहे तर आपल्या पायाखाली ती माती येणार नाही अशा ठिकाणी माती ठेवली तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. तर अशी ही आपल्याला गणपती बाप्पाचा विसर्जनसुद्धा अगदी उत्साहात आणि थाटामाटात करायचा आहे, पण गणपती बाप्पाचा कुठल्याही प्रकारे अपमान होणार नाही किंवा गणपती बाप्पाला कुठल्याही प्रकारे दुःख होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. तर अशी ही छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या.
त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.